नमस्ते, आज मी तुम्हाला दाखवणार आहे वरईचा उपासाचा भा भाताऐवजी केलेला एक सोपासा पदार्थ, तो म्हणजे वरईचा डोसा. हा डोसा आपल्याला फायबरयुक्त आणि व्हिटॅमिन बी असल्यामुळे अतिशय उपयुक्त आहे. तर मी काय केलं आहे, थोडीशी वरई भिजू घातली होती एक पंधरा वीस मिनटं आणि त्याला एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आणि ह्याची जी कन्सिस्टन्सी अशी हवी डोशाच्या पिठासारखी. मग तेवढ्याच प्रमाणात मी शेंगदाणे घेतले, त्यात मीठ, जिरं आणि थोडीशी चिमूटभर साखर, ते मिक्सरला काढलं आणि ही वरईची पेस्ट आपण यात घालणार आहे. आणि ह्याला पण आपण फाईन पण आपण मिक्सरला पेस्ट करू शकता, नाहीतर ओबडधोबड शेंगदाणे जर थोडे दाताला आवडत असेल तर शेंगदाणे असं कडक जरा. तर आता ही पेस्ट आपण एका पातेल्यात काढून घेऊया आणि डोसा मी दाखवते तुम्हाला कसा मऊ होतो आणि बिलकुल वरई सुकलेली वगैरे नसती आणि ही वरई आरोग्याला उत्तम असती, यांनी वजन पण कमी राहतं. आणि सकाळच्या टायमाला जर आपण हे शेंगदाण्याच्या कुटाबरोबर ही जर वरईचा डोसा केला अशा प्रकारे तर आपल्याला फायबरबरोबर प्रोटीन पण मिळतं आणि वरईमध्ये फायबर, व्हिटॅमिन बी बरेच चांगले व्हिटॅमिन्स आहेत आणि आठवड्यातनं एकदा ते दोनदा तर वरई खाल्लीच पाहिजे, कारण का त्यांनी आपली पचनसंस्था पण चांगली काम करते, कारण का फायबर आहे त्यात आणि हा एक ग्लुटेन फ्री पदार्थ आहे. तर इथं या लोखंडी तव्यावर मी पहिले तेलातल्या पोळ्या केल्या होत्या. आता त्या पोळ्या केल्यामुळे असा तवा माझा नॉन स्टिकी किंवा आपलं नॉनस्टिक तव्यासारखा झालेला आहे, म्हणून मी एक चमचा तेल घालून हे सारण पसरून घेतलेलं आहे. आणि आता पूर्ण ते वरचं वाळस तोपर्यंत आपल्याला हा डोसा पलटायचा नाही आणि नीट शिजू द्यायचा आहे. आणि मी तुम्हाला सांगते, हे एकदम फार सोपं आणि कमी वेळेत दहा ते पंधरा मिनिटात हा डोसा होतो. वरई भिजू घालायची पण आवश्यकता नाही. आता हा डोसा शिजल्यावरती पलटायचा आणि शिजू द्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथं दोन ते तीन डोसे दाखवते आणि हा डोसा तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, खोबऱ्याची चटणीबरोबर खाऊ शकता किंवा इव्हन चहाबरोबर खूप छान लागतो आणि झटपट लहान मुलांना ते मोठे लोकांना सगळ्यांना हे खूप पौष्टिक आहे. लहान मुलांना तुम्ही रात्रीच्या टायमाला हे देऊ शकता, तर त्यांना प्रोटीन फूड मिळेल. आणि वयस्कर लोकं किंवा मिडल एजचे जे आहेत त्यांना तुम्ही हा डोसा सकाळी जर खायला दिला तर आवश्यक असेल ते वजन घटण्यामध्ये मदत होईल, कारण का यात फायबर पण आहे आणि प्रोटीन फूड सकाळी जर घेतले तर वजन कमी नक्कीच व्हायला मदत होती. तर असे मी तुम्हाला इथं तीन डोसे दाखवलेले आहेत. हे पातळ पीठ असल्यावरती पाहिजे तशी तुम्हाला जाळी येते. तुम्हाला आता ह्याच्यापेक्षा पातळ हवं असेल तर तुम्ही एकदम बारीक पेस्ट जर शेंगदाण्याच्या कुटाची कराल तर तुम्हाला हे पातळ धिरडे घालता येतात.
फक्त ह्याचं एवढंच आहे की हा जो तवा तुम्ही बघताय तो लोखंडी असेल तर हिमोग्रामसुद्धा मिळते. आणि मिरची तुम्ही यात घालू शकता, मी तर घातलेली नाही आहे. तर तुम्ही उपासाला मिरची खात असाल तर जरूर घालावी. तर मी फक्त आता यात शेंगदाण्याचं कूट, पाणी, वरई, मीठ आणि चिमूटभर साखर घातलेली. तर हे असे पौष्टिक वरईचे डोसे तुम्ही नक्की करून बघा, ते खूप सुंदर लागतात. लहान मुलांना पण ह्याची तुम्ही सवय करा, कारण का त्यांना पण भाजीपाला जेव्हा खात नाहीत किंवा एखादं असा सिरियल किंवा वरई असं आहे की ज्यात भरपूर आयर्न, हिमोग्लोबिन म्हणतात ते, विटॅमिन बी, फायबर जे शरीराला खरंच खूप आवश्यक आहे दिन अख्ख्या दिवसाला ते आहेत. मग तुम्ही आठवड्यातनं एकदा एक दिवस जेव्हा उपास करत असेल तर अशा टाईपचा डो डोसा नक्की ट्राय ट्राय करा. आणि हे दही किंवा खोबऱ्याची चटणीबरोबर खूप सुंदर लागतात. तर हे असे हे मी डोस्यांची रेसिपी तुम्ही करून बघा आणि मग मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कसे झाले तुमचे डोसे किंवा कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. ही खरंच खूप पौष्टिक आहे. उपवासाच्या दिवशी आपल्याला ही असं काहीतरी खायला मिळणार आहे. नंतर रोज आपलं भाजी पोळी भात वेगवेगळे पदार्थ डोसे इडली चालूच राहतात. तर असे जर तुम्हाला ह्या टाईपचे डोसे किंवा पराठेची रेसिपी आवडत असेल तर नक्की सांगा, मी तुम्हाला हे शेअर करेल. ही फार सोपी आणि झटपट आहे. रात्रीसुद्धा वरई भि भिजवायला लागत नाही आपल्याला. तर असे हे सुंदर माझे शुक्रवारच्या उपासासाठी मी हे तीन डोसे केलेले आहेत. तर हे माझा उपासाचा हाच नाश्ता असतो आणि चहा आणि हे भगरची डोसा. तर ह्या वरईला हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये ह्याला बार्नयार्ड मिलेट म्हणतात. वरची विविध नावे आहेत, जसं की ह्याला कोणी वरई म्हणतात, कोणी बार्नयार्ड मिलेट म्हणतात, कोणी सामक रया सामक चावल हिंदीमध्ये म्हणतात, तसेच त्याला स्मॉल मिलेट्स पण म्हणतात, कोणी ह्याला मोरधन म्हणतात. तर असं हे इंग्लिशमध्ये ह्याला बार्नयार्ड मिलेट, हिंदीमध्ये सानवा, बेंगॉलीमध्ये श्यामा, कन्नडमध्ये ओडालू, मध्ये भगर, ओरियामध्ये खिरा, पंजाबीमध्ये स्वंक, तमिळमध्ये कुथुरैवली, तेलुगूमध्ये गलू कोलिसमा असे म्हणतात. बॉटॅनिकल नेम इचिनकोला प्रजाती. In English it is called Echinochloa species. अजून ह्याचे फायदे म्हणाल तर हे हार्टसाठी चांगलं आहे. ज्यांना डायबिटीज जस्ट बॉर्डरला आहे त्यांच्यासाठी हे उपयुक्त आहे. कॉन्स्टिपेशन किंवा बद्धकोष्ठतेसाठी चांगलं आहे. फंक्शन बूस्टर आहे. चाइल्डहूड अस्थमा, गॉलस्टोन आणि गॅस्ट्रिक अल्सरसाठी हे प्रिव्हेंटिव्ह आहे. ओबेसिटीसाठी चांगलं आहे, वजन वाढ वाढत नाही आणि हायपोथायरॉइडिझमसाठी पण चांगलं आहे. तर असं भगर तुम्ही नक्की करून बघा. Thanks for watching. Please like, share and subscribe आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि की नोटिफिकेशननी तुम्हाला अशा टाईपचे अलग अलग आणि धार्मिक व्हिडिओज बघायला ऐकायला मिळतील. Thank you. Shri Swami Samarth.